लग्न म्हणजे फक्त दोन जीवांचं नव्हे, तर दोन कुटुंबाच्या स्वप्नांचा सुंदर मिलाप अशी एक गोड कल्पना आपल्याला लहानपणापासून रंगवून दाखवली जाते. फुलांनी सजवलेल्या मांडवात, ढोल ताशांच्या गजरात होणाऱ्या लग्नाकडे आपण एका सुंदर स्वप्नासारखं पाहतो. पण त्या मांडवाच्या आतल्या सत्याचं काय? त्या फुलांच्या सुवासाखाली दडलेला काळा धूर आपल्याला दिसतो का? लग्नामागच्या गोड स्वप्नांमध्ये दडलेली पैशांची हाव, वस्तूंची देवाणघेवाण आणि हुंड्याच्या क्रूर विळख्यात अडकलेली स्त्री, हे वास्तव आपण स्वीकारतो का? काही काळापूर्वी उघडकीस आलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणानं पुन्हा एकदा आपल्या समाजाचा हा काळा चेहरा समोर आणला होता. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सोळा मे दोन हजार पंचवीस पुण्यातल्या मुळशी तालुक्यात एक बातमी आग लागल्यासारखी पसरली. वैष्णवी हगवणे, राष्ट्रवादीचे मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून, यांचा मृत्यू झाला. सुरुवातीला सगळ्यांनी म्हटलं आत्महत्या आहे, पण जेव्हा वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळल्या तेव्हा सगळ्यांचे कान टवकारले. ही आत्महत्या होती की हुंड्याच्या नावाखालील क्रूर हत्या? वैष्णवीचे आई वडील अनिल कसपटे यांनी थेट सासरच्या मंडळींवर हत्येचा आरोप केला. त्यांच्या तक्रारीनुसार वैष्णवीला लग्नानंतर सासरी त्रास दिला गेला, हुंड्यासाठी छळ झाला आणि शेवटी तिचा जीव गेला. वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचं लग्न अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झालं होतं. लग्नाच्या वेळीच एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि कार्यालयात लग्न लावण्याची अट सासरच्या मंडळींनी मान्य करून घेतली होती. पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून वैष्णवीला त्रास सुरू झाला. सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली, ती पूर्ण न झाल्याने तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला गेला असा आरोप तिच्या आई वडिलांनी केला आहे. आणि मग अवघ्या दोन वर्षात वैष्णवीचं आयुष्य संपलं. या प्रकरणाने पोलिसांना खडबडून जागं केलं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर अठ्ठावन्न दिवसांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अकरा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. यात राजेंद्र हगवणे, त्यांची पत्नी, दोन मुलं, एक मुलगी आणि इतर सहा जणांचा समावेश आहे. पण सगळ्यात मोठी बातमी होती निलेश चव्हाणची अटक. निलेश हा या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक होता, जो गेल्या काही दिवसांपासून फरार होता. तो पुणे, मुंबई, कर्जत, रायगड, दिल्ली, गोरखपूर, सोनोली, भैरवा आणि काठमांडू असा प्रवास करत नेपाळमध्ये पळून गेला होता. पण पोलिसांनी त्याला भारत नेपाळ सीमेवर भैरवा येथून अटक केलं. डीसीपी संदीप डोईफोडे यांनी सांगितलं, गुन्हे शाखेच्या तीन पथकांनी निलेशचा माग काढला आणि त्याला अटक केली. निलेशवर वैष्णवीच्या नातेवाईकांना बंदुकीचा धाक दाखवून धमकवण्याचा आणि तिचं बाळ स्वतःकडे ठेवण्याचा आरोप आहे.
वैष्णवीच्या नातेवाईकांनी बाळ परत मागितलं तेव्हा त्याने त्यांना धमकावलं, पण आता तो पोलिसांच्या जाळ्यात आहे आणि त्याला पुण्यात आणलं जात आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात पुन्हा एकदा समाजातला तो काळा डाग उघडलाय, हुंडा. एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा आला, पण आज दोन हजार पंचवीस मध्येही मुलींच्या आयुष्याला हुंड्याच्या नावाखाली ग्रासलं जात आहे. वैष्णवीच्या आई वडिलांनी सांगितलं की लग्नाच्या वेळी सासरच्या मंडळींनी मोठ्या मागण्या केल्या, सोनं, गाडी, चांदीची भांडी, पण हे सगळं पुरलं जात नाही. लग्नानंतरही त्रास सुरूच राहिला. यातून एक प्रश्न उभा राहतो, कायदा असूनही हुंडाबळी का थांबत नाही? स्त्री मुक्ती संघटनेच्या ज्योती म्हापसेकर सांगतात की यामागचं पहिलं कारण आहे महिलांचा समाजातला दुय्यम दर्जा. जोपर्यंत मुलींना समान हक्क मिळत नाहीत तोपर्यंत हे थांबणार नाही. मुलींना वारसा हक्क मागायला शिकवलं पाहिजे. दुसरं, मुलींच्या आई वडिलांना श्रेष्ठ मुलगा हवा असतो आणि त्यासाठी ते काहीही द्यायला तयार होतात. आणि तिसरं, पैशाची हाव. झटपट पैसा मिळवण्यासाठी सासरच्या मंडळींना मुलीचा माहेर हा एटीएम वाटतो. सामाजिक कार्यकर्त्या नीलम गोऱ्हे म्हणतात, मुलींना एक व्यक्ती म्हणून स्वीकारलं जात नाही, त्यांना फक्त वैवाहिक दर्जावरून पाहिलं जातं. त्यामुळे त्या एकटं जगण्याऐवजी आत्महत्या स्वीकारतात. हुंडा म्हणजे फक्त पैसेच नाही, तर आता त्याचं स्वरूप बदललं आहे. तुमच्या मुलीचा खर्च तुम्ही बघा, आम्हाला काही नको, तुम्ही हवं ते द्या, असं म्हणत अप्रत्यक्षपणे हुंडा मागितला जातो. ग्रँड लग्न, मेहंदी, हळदी, संगीत असे पाच पाच दिवसांचे कार्यक्रम आणि त्याचा सगळा खर्च मुलीच्या माहेरील मंडळींनी करावा अशी अपेक्षा ठेवली जाते. ज्योती म्हापसेकर म्हणतात, लग्नातील प्रत्येक अट ही हुंडाच आहे. मुलांनी आणि मुलींनी याला ठामपणे विरोध करायला हवा. निम्मा निम्मा खर्च करून साधं लग्न करणं हाच खरा मार्ग आहे. सामाजिक कार्यकर्त्या रूपा कुलकर्णी म्हणाल्या की टीव्ही मालिकाही याला कारणीभूत आहेत. प्रत्येक मालिकेत बाईला दागिन्यांनी सजवलेली दाखवतात, तिला फक्त सजावटीचं साधन म्हणून पाहिलं जातं. खंबीर स्वावलंबी बाई का दाखवत नाहीत? समाजाने हुंड्याच्या या काळ्या सावटाला कायमचं दूर करायला हवं. मुलांनी आणि मुलींनी एकत्र येऊन ठरवलं तर हेच चित्र बदलेल, नाही तर वैष्णवी सारख्या अनेक कहाण्या पुन्हा पुन्हा घडत राहतील. तुम्हाला काय वाटतं, हुंड्याच्या या प्रथेला कसं थांबवता येईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.